तर हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही जस्ट आता तुम्हाला टायटलवरून समजेल आणि मागच्या बॅकग्राऊंडवरून समजेल की आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आम्ही आलोय कोथिंबीर गोळा करायला. तर आता पाहू शकता इथं देवाला आलो होतो. आज चंपाषष्ठी होती, सो खंडोबाचं दर्शन घ्यायला आम्ही आलो होतो आणि मस्त जेवण वगैरे झालंय. आता निघालोय कोथिंबीर कांद्याची पात जेवढं काही भेटणार आहे तेवढं. तर इथे आहे गवार, इथे आहे कांदा. तर आता आम्ही चाललोय कोथिंबीरीच्या वावरात. ठीक आहे, चला आमच्या सोबत. शिव दीदी जमल का आणायला? चला
तूच घेते काय आणि
चला चला
हम्म. बसा बसा.
बसा, चला उपटायला.
सुतळी होती ना कुठं?
सुतुळी आहे काय?
हा आहे ना.
हा चला, सुतुळी पण आहे. चला चला.
छेतली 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 छेतली.
ही आहे गवार, इकडं राहिली कोथिंबीर. कोथिंबीर उपटायची. आणि भाजी कुठे आहे ताई?
आहे ना याच्यातच आहे मग.
हा काय?
सेपरेट नाही.
हा हा जाऊ द्या. कोथिंबीर लय भारी आहे नाही का?
लय भारी इकडं, लय भारी.
वास आहे किती आहे ना वास.
हम्म, हम्म.
वड्या करावं संध्याकाळी.
इकडे बस, अशी मांडी घालू, मांडी घालू नको, खाली बोट्या उचलून दोन.
मस्त मस्त कोथिंबीर ताजी ताजी वड्या करायला. अरे वा, गौरीने पण दिली आणून ना.
यो इथं चिंबून टाकली.
सगळी लागल्यात कामाला, कोण शेपू, कोण कोथिंबीर, कोण तांदूळचा. आमच्याकडे तांदूळाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, हाय का ना शिव?
अजून
गणू तू काय उपटतो? हो का शिव, हे किती मोठं झाड आहे, घ्या. जमतय का वज? जमतय का? घे घे. झेपणार आहे का तुला एवढी मोठी भाजी? ए ते नाही बसायचं नाही. ओ बापरे, एवढी मोठी भाजी झेपाना झेपाना. ए मामाला बोलवा शिव, मामाला म्हणाव घेऊन जा. इथं हा धर, डोक्यावर डोक्यावर धर, डोक्यावर घे, डोक्यावर धर, डोक्यावर.
हं, जा पुढं. ते बघ पप्पाने खावा. चला आता कोथिंबीर झाली, हे झालं, ते झालं. इकडून असतील ना, वरून कशाला जायचं, वरून जायचं.
तर मस्त अशा सगळ्या पालेभाज्या तयार गोळा केल्यानंतर आम्ही निघालो बोरीच्या झाडाखाली सगळी चिल्लरपाटी घेऊन बोरं खायला. तर मस्त अशी आंबट गोड बोरं ट्राय केली आणि त्यानंतर मस्त एन्जॉय केली. बोरीचा सीझन सुरू झाला आहे, सो सगळ्यांनी बोरं वगैरे खायला सुरुवात केली की नाही नाही कमेंटमध्ये मेन्शन करा. कोणाला बोरं खायला भेटली सगळ्यात अगोदर तेही सांगा. सो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि प्लस बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत जाईल. तर ठीक आहे, आजच्या छोट्या व्लॉगमध्ये एवढंच, कारण हा व्लॉग खूप छोटा होणार आहे, I know. So पण जे काही रेग्युलर घडतं आहे त्या गोष्टी दाखवण्याचा तर नक्कीच प्रयत्न करते. सो I hope so तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब.